श्री स्वामी समर्थ. स्वामी दत्तावधूत विरचित श्री दुर्गा सप्तशती पारायण, अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. ॐ दुं दुर्गाय नमः. ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. या मध्यम चरित्राशी भगवान विष्णू असे ऋषी, महालक्ष्मी देवता परियेशी, उष्णिक छंद असे जाना. शाकंभरी दुर्गा दुर्गाबीज आयुतत्व यजुर्वेद, श्री महालक्ष्मी प्रीत्यर्थे जपे विनियोगा म्हणावे. कमलासनी बैसोन करी दारिद्र्याचे हनन, विविध आयुधे घेऊन दैत्य हनन तीच करी. ऐसी महालक्ष्मी प्रसन्न, करावे तिचे नित्य ध्यान, सुख शांती समाधान सदैव लाभे भक्तासी. ऋषी म्हणती नृपाशी, पूर्वी देव दैत्यासी युद्ध झाले असम सहाशी, शतवर्षे संग्राम झाला. महिषासुर दैत्याधिपती, इंद्रदेवांचा अधिपती, रणांगणी पहा भिडती, आवेशाने लढती ते. युद्धाअंती देवगण गेले पहा पळून, असुर विजयी होऊन स्वर्गी जाऊनी बैसला. ब्रह्मदेवाशी पुढे करून इंद्र समस्त देवगण जाती हरहर स्थान, कथा आपुली सांगावया. हरिहरांशी देव म्हणती, महिषासुर महाख्याती, झाला स्वर्गाचा अधिपती, आम्हाशी त्याने हरविले. इंद्र सूर्य अग्निदेव, वायू चंद्र वरुण देव, यम तथा अन्य देव, सर्वां त्याने हरविले. सर्वां पराजित करून घेतले अधिकार हिरोन, दिले आम्हा हाकलून, म्हणून आलो सांगावया. गेले आमचे दैवत्व, मनुष्यापरी आहो हिंडत, आम्ही आपुले शरणागत, सांगा उपाय आम्हाशी. कैसे वधावे दैत्यासी, हे सांगावे आम्हाशी. म्हणून देव हरिहराशी विनविते जाहले तेधवा. ऐकुनी देवाचे वचन, हरिहर होती कोपायमान, भ्रुकुटी तेढी करून शिवक्रोधे पाहतसे. महाविष्णूच्या मुखातून तेज बाहेर येई महान, तैसेचे इंद्रादी देहातून तेज बाहेर येतसे. ब्रह्मा विष्णू रुद्र अग्नी वायू वरुण देव, यम अश्विनी कुमार इंद्र तेज आपुले सोडिती. या सर्वांच्या तेजातून होई महातेज पुंज निर्माण, दाही दिशा उजळून जाती पहा तेधवा. त्या तेजामधून दुर्गा होतसे निर्माण, त्रैलोक्य जाई दिपोन. दुर्गा तेजे तेधवा, शिवतेजे मुखकमल, यमतेजे केसकोमल, विष्णुतेजे भुजा प्रबल धारण केले देवीने. चंद्रतेजे दोन्ही स्तन, इंद्रतेजे कटिप्रदेश, वरुणतेजे जांघ धारण केले दुर्गेने. ब्रह्मतेजे दोन्ही चरण, पृथ्वीतेजे नितंब, सूर्यतेजे पादांगुली पूर्ण धारण केले दुर्गेने. वसुतेजे हस्तांगुली, कुबेरतेजे नासिका भाळी, अग्नितेजे त्रिनेत्र कमली धारण केले दुर्गेने. प्रजापती तेजे दंतपंक्ती, संध्या तेजे भ्रुकुटी, वायुतेजे कर्णद्वयी धारण केले दुर्गेने. सर्व देवांच्या तेजामधून दुर्गा झाली निर्माण. करावया जगत कल्याण तेज साकार होतसे. पाहुनी दुर्गा साकार प्रसन्न झाले देव सर्व. आपुले शस्त्र अस्त्र देत देवी लागी तेधवा. त्रिशूल देई शंकर, विष्णू सुदर्शन चक्र, वरुणे दिव्य शंख देवी लागी अर्पिला. शक्ती देई वैश्वानर, वायू देई बाण तुनीर, दिव्य धनुष प्रदान देवी लागी अर्पिले. दोन भाते वायू देत, ज्याते अक्षय भाते म्हणत, बाण कधी न संपत ऐसे दिव्य भाते ते. ऐरावतावरील घंटा आणि वज्र ऐसे स्वये देई चंद्र. यमराज कालदंड देतसे दुर्गा देवी ते. प्रजापती स्फटिकमाला, पाश वरुणाने दिला, कमंडलू ब्रह्मदेवे अर्पिला दुर्गा लागी तेधवा. रोमरोमात दिवाकर, आपुले तेज भरे समग्र, महाकाल ढाल तलवार देतसे दुर्गा देवी ते. कदा न होई जीर्ण ऐसी वस्त्र दोन, तैसेची माला आभूषण दिधले क्षीरसागराने. दिव्य चूडामणी नुपूर, कुंडल कंकण केयूर, रत्नमुद्रिका दिव्य अर्धचंद्र दिधले क्षीरसागराने. परशु अनेक दिव्यास्त्र, अक्षमाला अभेद्य कवच, अन्य अनेक शस्त्र अस्त्र दिधली विश्वकर्माने. जलधी देई कमल सुंदर, वस्त्रे रत्न अलंकार, आपापल्या परीने सर्व सेवा करीती देवीची. विविध प्रकारची रत्ने शेषनाग दुर्गेशी देत, वनराज सिंह भेट देत हिमालय पर्वत दुर्गेशी. मधुपात्र देई कुबेर, पृथ्वी देई नागहार, ऐसे नाना अलंकार देवी देती दुर्गे ते. ऐसे परी समजून देव करीती वंदन आणि सर्वही मिळून जयजयकारे गर्जती. दुर्गेने होऊन प्रसन्न दिधले सर्वा आशीर्वचन. दीर्घ गर्जना करून सामर्थ्य आपुले दाविले. त्या गर्जने करून पृथ्वी होई कंपायमान. समुद्र उठे तुफान ऐसा आकांत वर्तला. जय जय दुर्गे सिंहवाहिनी दुःख निवारी प्रकट भवानी. देव ऋषी आणि मुनी स्तवो लागले तेधवा. महिषासुर होऊनी क्रोधित म्हणे संकट अकस्मात. कोठुनी उद्भवले येथ कैसा नाद हा असे. सैन्य ते करी सुसज्जित कवचे शरीरी चढवीत. शस्त्रे अस्त्रे हाती घेत नाद लक्षुनी निघाले. हिमालयी जाऊनी पाहत तव दुर्गेशी देखत. त्रैलोक्ये तेजे दीपत ऐसे रूप तियेचे. पद तडी पृथ्वीशी दाबीत मुकुटे आकाश भेदित. धनुष्य टणकारे कपित सप्त पाताळ होतसे. स्वरूपे दशदिशा व्यापित शस्त्रास्त्रे हात अनंत. त्या नादे कंपित धरणी जाणा होतसे. पाहुनी दैत्य सैन्य देवी करी गर्जन. युद्ध महादारुण सुरू झाले तेधवा. सेनापती चिक्षुर सैन्या ते देतसे धीर. तैसेची दैत्य चामर लढो लागे देवीसी. महिषासुर सेनानी चिक्षुर अन्य बलाढ्य असुर. सवे घेऊनी सैन्यसंभार चालूनी जाती देवीवर. बलाढ्य दैत्य चामर सैन्य त्याचे 60 सहस्र. उदग्र नामे असुर भिडे पहा देवीशी. 1 कोटी रथांसहित महाहनु नामे दैत्य. देवीशी आव्हान देत युद्धालागी सरवावे. 5 कोटी रथ घेऊन युद्ध करी दैत्य असिलोन. बाष्कळ दैत्य येऊन त्यासी मिळे तेधवा. 60 लक्ष रथासहित बाष्कळ देवीशी भिडत. चहूबाजूंनी घेरीत दैत्य पहा देवीशी. अनेक दल हत्तीवरी अनेक आरूढुनी रथावरी. कोट्यवधी अश्वावरी बैसोनी युद्ध करताती. बिडाल नाम दैत्य 5 अरब सैन्यासहित. सहस्रावरी महादैत्य युद्ध करीती देवीसी. स्वयं महिषासुर आपण मध्यभागी उभा राहून पाहे रणकंदन मारा हाणा म्हणतसे. विराट रूप धरून सहस्रावधी हस्तांनी दुर्गेने शरसंधानी असुर मारले तेधवा. भगवती दुर्गा परमेश्वरी देवांसाठी युद्ध करी. दुष्ट असुरांते मारी जगत कल्याण करावया. देवीचे श्वाश्वागणिक वीर उत्पन्न होती अनेक. असुराते ठार करीत ऐसा महिमा दुर्गेचा. दुर्गादेवीचे सिंह वाहन दैत्यामाजी संचोरण. असंख्य दैत्याते फाडून टाकिले पहा सिंहाने. देवी निश्वासे उत्पन्न सहस्त्रगण करीती क्रंदन. नगारे शंख वाजवून उत्साहित करीती देवीला. जैसे तृणाशी लागला अग्नी भस्म होय एक क्षणी. तैसे सर्व असुर जाणी मारिले पहा देवीने. पाशे कित्येका बांधिले किती एकांचे तुकडे केले. गदेने शिर फोडिले ऐसे जाहले तेथ देखा. मुसळ प्रहारे कित्येक रक्तवमन करीती तेथ. शूल प्रहारे उर फुकट किती दैत्यांचे तेधवा. शरसंधानी कित्येकांचे हातपाय मान कापले. ऐसा परी किती एक पडले मरोनी जाणा भुवरी. सहस्रावधी कंबध रणामाजी करीती नृत्य. देवी ते ललकारीत मारो तू ते म्हणोनिया. जैसे तृण कोठाराशी अग्नी लागला परियेशी. नष्ट होई क्षणमात्रेशी तैसे तेथे जाहले. दुर्गा एका क्षणात कोट्यवधी असुर मारीत. भूमी रक्ताने भिजत नद्या वाहती रक्ताच्या सिंहही पराक्रम करी. अनेक असुराते मारी देवी गणांनी तेथवरी. महायुद्ध केले देखा उभे राहुनी गगनात. देवगण पुष्पे वर्षत उद्योस्तु अंबे म्हणत. जय जयकार ऋषी करीती मार्कंडेय पुराण. सावर्णिक मन्वंतर जाण. देवी महात्म्य महिषवधं नाम द्वितीयोऽध्याय गोडहा.